नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नकोस, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त किंमत देता त्यांच्याच नजरेत तुमची किंमत शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चित राहा. स्वामींच्या लक्षात आहे तुझ्यावर. एकदा कमेंटद्वारे लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येत असतो. जसं की जिथे हात जाणार होता पण तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास हा अतूट असला पाहिजे. स्वामी सांगतात, जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा. कधी उपवास मीपणाचाही करावा. छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते बेईमानच असतात. काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झाला हे मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं यासाठी झाला आहे. स्वामी म्हणतात, उदास असशील तर माझे नाम घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटाचीच तू नक्कीच धाव घे. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत हा केव्हा पण एकटाच पडत असतो. नको हो उदास, बघ मीच आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझाच विश्वास. स्वामींकडे काही मागायचं असेल तर आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे असे आशीर्वाद मागा, मग तुम्हाला स्वतःसाठी काय मागायची गरजच पडणार नाही. तुम्ही ज्या गोष्टीवर पूर्ण श्रद्धा ठेवता ती गोष्ट तुमच्या आयुष्यात नक्कीच घडत असते. स्वामी नामस्मरणाचे तुम्ही महत्त्व ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर देखील मंदिर होईल.
कोणाच्याही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येत असतो. स्वामींचे वेड त्यालाच लागते ज्याला त्या नामाचे सामर्थ्य कळत असते. माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ते पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान लहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. नेहमी लक्षात असू द्या. असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली सांगतात, काय लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न करता? असं केल्याने हा नाराज होईल, तसं केल्याने तो नाराज होईल. आपण कितीही लोकांची मनं जपण्याचा प्रयत्न केला पण आपलं मन समजून घेणारे या जगात कोणी नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठपर्यंत लोकांसाठी जगता. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस पण तुमचे नक्कीच सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहे. विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे. शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे. नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे. माया ज्यांच्यापासून निर्माण झाली त्यांच्या ताकदीला अंतच नाही. त्याला अनंत म्हणजेच स्वामी समर्थ म्हणत असतात. स्वामी महाराज सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा तुम्ही मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. माऊली सांगतात, जी माणसं समजून सुद्धा समजत नाहीत अशांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही.
माऊली सांगतात, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. वाटा सापडत जातील, आपण शोधत जायचं. माणसं बदलत जातील, आपण स्वीकारत जायचं. परिस्थिती शिकवत जाईल, आपण शिकत जायचं. येणारे दिवस निघून जातील, पण ते क्षण जपत जायचं. विश्वास तोडून अनेक जातील, आपण सावरत जायचं. प्रसंग परीक्षा घेत जाईल, आपण क्षमता दाखवत जायचं. कोणाच्या मनात काय आहे हे जर कळलं असतं तर या जगात कोणी कोणाशी बोललंच नसतं, हेच एक कडू सत्य आहे. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुमची सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू. चांगले करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याची इतपत त्यांची पात्रता नसेल. माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखवणार नाही ह्याची जर काळजी घेतलीस तर तुझे शब्द फुकट जात नाहीत आणि ना याची पण जास्त काळजी घेशील ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पाप धुतली जातात, ही जगातील सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या. आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा अथवा किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला तोडू नका किंवा सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरे आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच स्वामी महाराज होऊ देणार नाहीत. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, रडत असाल तर अश्रू पुसतील. फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि सेवा करा. देवापेक्षा तुम्ही कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील पण कर्म नाही. फुंका मारून आपण दिवा विझवू शकतो, परंतु अगरबत्ती नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. तो सर्व काही पाहतोय. प्रार्थना, संघर्ष, अडचणी, संयम आणि आपले कर्मसुद्धा. स्वामी भक्तांनो, आनंदाने जगण्याचा एक सोपा उपाय आहे का? जी माणसाने हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करत असतं. माऊली आपल्याला नेहमी सांगत असतात, असेल नसेल कोणी तुझं, तू पंकात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व स्वामींवर विश्वास ठेव. तुला साथ देणारे स्वामीच आहेत. तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. कुठेतरी श्रद्धा असावी माणसांची. रोज नशिबावर अवलंबून राहून चालत नाही. कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखात जर श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा, आपण स्वामीमय झालोत. अत्यंत कठीण प्रसंगात शेवटच्या क्षणाला होणारा चमत्कार म्हणजेच स्वामी. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. झुकुनी मस्तक तुझ्या पावली, नाम घेते तुझे गजानन माऊली. वरदहस्त लाभो तुझ्या सकालसी सुखे, सदा ठेव आम्हा लेकरासी तू सुखे. जगणं खूप सुंदर आहे. तुम्ही सतत सतत रुसू नका. स्वामी म्हणतात, नाते तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करत असतात. शांत राहणे केव्हाही चांगले, कारण जगात पाहिले तर जास्त बोलणारीच दुःखी असतात. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्य हे दुसऱ्यांच्या धाकात नाही तर स्वतःच्या थाटात जगायचं असतं. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं असतं. मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत असतं. जसे आहात तसे राहा स्वतःसाठी. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही पटला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. माझ्या नामस्मरणाने संकट यायचे थांबणार नाही, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भागच आहे. पण माझे नामस्मरण संकटाचं ओझं इतकं हलकं करेल की ते फुलाप्रमाणे नक्कीच भासतील. आपल्यात लपलेले परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखता असेल किंवा आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आल्यावर कधीच तुम्हाला येणार नाही. हे मना, संकटांना घाबरू नकोस, दुःखाला घाबरू नकोस. ह्या संकटाच्या बहाणे कदाचित स्वामी तुझ्यातील विश्वासाची परीक्षा बघत असतील. म्हणून स्वामीवरील असलेला विश्वास अटूट ठेव, हा विश्वास अभेद्य ठेव आणि संकटाचा सामना करत स्वामींच्या परीक्षेत तू पास हो. आता थोडं स्वतःसाठी जगायचं आहे. माऊली सांगतात, अवघ्या जन्माचे पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, खरं तर जवळच्या लोकांचा हाच असतो धंदा. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही.
स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचाराने तुमचं काहीच वाईट होणार नाही. जिद्द आणि स्वामींवरील भक्ती अशी ठेवायची की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळायला पाहिजेत. स्वामींची भेट झाल्याशिवाय दिवसच जात नाही. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र आपल्याला नक्कीच कमी करता येत असतो. नेहमी लक्षात असू द्या, मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्मक असतं. फक्त तीच लोक रडतात ज्यांनी खरी नाती निभवलेली असतात. नेहमी मिळत असलेल्या अपयशामुळे निराश होऊन जाऊ नका, कारण कधी कधी गुच्छातील शेवटची चावीसुद्धा कुलूप उघडू शकते. फक्त स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा. सरून गेला काळ, का चिंता करतो तू बाळ, जोड स्वामी नामाशी नाळ, नव्याने उजाडेल ही रोजचीच सकाळ. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनातही असलीच पाहिजे. स्वामी तुम्ही न मागता सर्व काही दिलं आहे. स्वामी भक्त म्हणतात, कोणालाही न दाखवता जगणे याच्या इतके दुसरं कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे कर्म करण्याची गरजच राहत नाही. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, गरीब जमिनीवर बसला तर त्याची परिस्थिती आणि श्रीमंत बसला तर मोठेपणा. हीच मानसिकता माणुसकीला मागे खेचत आहे. माणूस हा फक्त माणूस असतो, तो कधीच गरीब आणि श्रीमंत नसतो. मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तींना लहान असण्याची जाणीव होऊ देत नाही. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका. बोलण्याआधी ऐकायला शिका. खर्च करायच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका. आणि मरण्याच्या आधी जगायला नक्की शिका. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची गरज नाही. पाप विचारात असतात, शरीरात नाही. आणि गंगा शरीर धुते, आपले विचार नाही. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की सगळ्यांना तो फुकट लुटता येईल. सोबत कितीही लोक असू द्यात, शेवटी संघर्ष स्वतःलाच करावा लागतो. म्हणून अडचणीत आधार शोधू नका, स्वतःलाच तुम्ही भक्कम बनवा. शेतीमध्ये बी पेरले नाही तर निसर्ग तो जमीन गवताने भरून टाकत असतो. याचप्रमाणे आपल्या डोक्यांमध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवत असतात.
नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. तुम्हाला जे आवडते त्याचाच ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा जास्त आनंद मिळेल. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून जोडता गेलं पाहिजे. माऊली सांगतात, ज्यांच्या मनातच नाही आपल्यासोबत बोलायचे त्यांना जबरदस्तीने आपल्यासोबत बोलण्यासाठी भाग पाडणे याला काही अर्थ नाही. काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात, मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करत असतात. बदल घडवण्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाहीत. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील. सर्वात मोठे वास्तव्य ऐका, लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होते, तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे कायम चांगले. कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचं सुख पाहणे केव्हाही चांगलं. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझवताना वाचवलेलं असतं. तुमच्याजवळ जे आहे त्याची प्रशंसा केल्याखेरीज तुमच्या जीवनात आनंद निर्माण होणार नाही. काही माणसं कामाला ठेवली आहेत पाठीमागून बोलण्यासाठी. पगार शून्य आहे, पण काम इमानदारीने करतात. नेहमी लक्षात असू द्या, जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे आहे आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावेच लागत असते. जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगायची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा, तुमचे काहीच महत्त्व राहिले नाहीये. दिवा मातीचा आहे की सोन्याचा हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. मुखी साखरेचा गोडवा असावा. वळून कोणी पाहिले नाही म्हणून माळ्यावरचं चाफ्याचं अडलं नाही. शेवट पानांनाही साथ सोडली पण पट्ट्यानं बहरणं कधी सोडलं नाही. आपण देखील तसंच पाहिजे. लोकांचे त्यांच्या कृतीनुसार किंवा व्यक्तिचित्रण करा आणि तुम्ही त्यांच्या शब्दांद्वारे कधीही फसविले जाणार नाहीत. माणसाला बोलायला शिकवण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलू नये ते शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जात असतं. इतरांचे हृदय जिंकणे हा जीवनाचा हेतू ठेवा, कारण जग जिंकून सिकंदरसुद्धा रिकाम्या हातानेच गेला होता. प्रत्येक विचार आपण विचार करतो आपले भविष्य घडवत आहे. सिंह ज्या जागेवर बसतो त्या जागेचे सिंहासन तयार होते. सिंहासन मिळवण्याच्या मागे लागू नका, स्वतः सिंह बना. तुम्ही बसाल त्या जागेवर आपोआप सिंहासन बनेल.
मुहूर्ताशिवाय जन्म घेणारा माणूस आयुष्यभर मुहूर्ताच्या नादी लागून एक दिवस मात्र मुहूर्त न बघताच कायमचा निघून जात असतो. खूप सोपं आहे पृथ्वीवर घर बांधून दाखवणं, पण एखाद्याच्या मनात घर करून दाखवणं फार कठीण आहे. जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही. नशिबानं साथ सोडली म्हणून मरायचं नसतं. स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागे सारे चाटून रडायचं नसतं. भविष्याचा विचार करून जगायचं असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे आपण लक्षात ठेवायचं असतं. एकच आयुष्य आहे. मेल्यावर काय होते माहिती नाही. जिवंत असल्यावर तरी मेल्यासारखे जगू नका. आयुष्यातला प्रत्येक क्षण तुम्ही जगून घ्या. स्वामी भक्तांनो, आयुष्यात खूप सारे जण येतात जातात. प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं. पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. कोणाच्या चांगुलपणाचा इतका पण फायदा घेऊ नका की त्याला वाईट बनायला भाग पाडेल. लक्षात ठेवा, बहुतेक वेळा वाईट तोच बनतो जो आधी चांगला बनून अशा काहींमुळे किंवा आतून तुटलेला असतो. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंत टिकतात. कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवत असतात. या जगात कष्ट हे प्रत्येकालाच करावे लागतात. देव फक्त हातावर रेषा देतो. त्याच कष्टाचे रंग मात्र आपण आपलेच भरायचे असतात. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण मनुष्याला डोंगराने नाही तर छोट्या दगडानेच ठेच लागत असते. स्वतःच्या चुका स्वीकारण्याची ताकद जेव्हा आपल्यात येते तेव्हा माणूस खऱ्या अर्थाने समजूतदार होत असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचे सोडत नाही. काट्यांनी भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होते पायात चपला नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना, आयुष्य खूप सुंदर वाटेल. कधीच कोणावर अवलंबून राहू नका. जे काही करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करा. दुसऱ्यावर अवलंबून राहाल तर स्वतःची किंमत कमी करून घ्याल. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणेच महत्त्वाचं असतं. इनामदारीने कमवणाऱ्याचे घर नेहमी कर्जात बुडलेले असते. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, जगायचं तर कंदिलाप्रमाणे, जो राजाच्या महालात आणि गरिबाच्या झोपडीत एकसारखाच प्रकाश देत असतो. आपलेपणा जिव्हाळा फक्त बोलण्यातून नाही तर कृतीतून सुद्धा दिसला पाहिजे, कारण शब्दांच्या तुलनेत कृतीचं पारडं नेहमीच जड असतं. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. आपल्या मागे बंद होणाऱ्या दारांबद्दल तणावग्रस्त होऊ नका. नवीन दारे उघडतील जर तुम्ही पुढे चालत राहाल तर. कर्तृत्ववान माणसे नेहमी प्रयत्नांची शिस्त करून यांचेच उंच शिखरे गाठत असतात.
जर तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमची काही चूक नाही, मात्र जर तुम्ही गरीब म्हणून मेलात तर ह्यात नक्कीच तुमची चूक आहे. महान उपचार चिकित्सा नेहमी लक्षात असू द्या, सगळेच विषय सांभाळायची नसतात. म्हणजे माऊली सांगतात, निसर्गाचा नियम आहे, जो दुसऱ्याला संपवण्यासाठी प्रयत्न करतो तो स्वतःच संपत असतो. तर स्वामी भक्तांनो, अशाच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.